मावशी, मेहंदी हात दाखव. ही मधली मेहंदी झाली गायब. कुणी मेहंदी काढली मावशी?
प्राजक्ताने.
ही आहे प्राजक्ता. का प्राजक्ता, का असं झालं?
काय झोल केला बघा.
तुला माझी मावशी आवडली नाही का? मग तरी माझ्या मावशीच्या हाताची मेहंदी कशी काय, म्हणजे कशी काय गायब झाली?
म्हणजे काय आज मोठा स्कॅम आहे, ह्यांची मेहंदी रंगली कशी नाही.
माझ्या मावशीच्या मेहंदीचा काही भाग हरवलाय. कसा हरवलाय कुणास ठाऊक. हा बघा.
मावशीचं स्वतःवर प्रेम नाहीये.
ही दिव्य घटना या घरात घडलेली आहे.
मीच काढली आहे ना ही, मीच काढली आहे मेहंदी.
कुठली?
हो, तू दुसरा कोण बदलला सगळं इथं आणि हा मधला कोण आहे ना, तो चांगला नाही आला आणि हाच कोण मी हातात घेतला आणि लावला.
हे कशी रंगली? हा.
कोण खराब होता.
पण कावेरीनेच काढली होती.
नाही, तू त्या साध्याने काढली होतीस.
आता ब्रँडचा प्रश्न येतो बर का इथे.
काय
ब्रँडचा प्रश्न येतोय.
ब्रँडचा प्रश्न? कुठला ब्रँड आहे तो? त्याचं नाव घेऊ नका, त्यांना पब्लिसिटी देऊ नका.
त्यांचं नाव नाही, निनावी होता तो.
आपण परत काढूया.
आपलं नाव सांगा.
वहिनीची रंगली का?
बहिणींवर प्रेम आहे. बहिणींचं बघू, बहिणींची रांग, बहिणींची बरोबर रंगली.
नाही.
खूप मोठा स्कॅम झालाय.